मी त्यावेळेला दोन घास खाऊन आयुष्य उपवासी होऊन काढलं का? त्यावेळेला बायकोला सांगत होतो, नसेल तुझ्या गळ्यात पिवळा मणी, नसू देत ग. माझ्या पोरीचा बाप भिकारी असला म्हणून काय झालं? माझ्या पोरीचा बाप दरिद्री असला म्हणून काय झालं? माझी पोरगी मात्र राजकुमारी सारखी ठेवल. आज त्याच पोरीचे हाल असे आहेत, छत्तीस छत्तीस तुकडे करून फ्रीजमध्ये टाकले जातात. आज एवढं सगळं करणारी पोरगी जर आई बापाच्या दृष्टीनं, अहो इतर धर्मात पोरीच्या देहाचे छत्तीस तुकडे केले जातात. माझा धर्म एवढा श्रेष्ठ आहे, माझ्या धर्मात त्याचे छत्तीस गुण जुळवून तिचा आदर केला जातो.
गजर माऊलीचा गजर.
वा, ते म्हणतात कन्या तरी ऐसी देई जैसी जना मुक्ताबाई. मला द्यायची जनाईसारखी कन्या दे, मला द्यायची मुक्ताई सारखी कन्या दे की माझ्या परमार्थाचा वारसा तिनं वृद्धिंगत केला पाहिजे. आपण भगवंताकडे कशा पद्धतीची संतती मागतो याच्यावरून ठरतं आपल्या पोटी कशी संतती येणार आहे. मग एक लक्षात ठेवा, मागताना चांगलं मागा की काय तुमच्या बापाचं जायचंय. मागताना चांगलं मागितलं, मिळताना चांगलंच मिळेल. तुकोबारायांनी इतकी गोड परंपरा आपल्या पिढीला अगदी सुचणारी, योग्य वाटणारी परंपरा तुकोबाराय भगवंताला मागतायत. एक तर जनाई अन्यथा मुक्ताई माझ्या पोटी जन्माला यावी. अरे किती सुंदर मागणं मागावं तुकोबारायांनी भगवंताला की मला लेक मिळावी पण यांच्यासारखी. आज आमच्या पुढे लेकींची ध्येय काय आहेत बघा ना, आमच्या पुढे लेकींच्या व्याख्या काय आहेत त्या व्याख्या कळल्यानंतर कळेल आमच्या पोटी कशा पद्धतीची लेक जन्माला यावी. आज जवळजवळ आता समाजात इथं मुली कीर्तनाला फार कमी आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्यांना माझा हात जोडून बघा, थोडंसं तुम्ही निरीक्षण करा, तुमच्या घरी असणाऱ्या मुलींना डोळ्यापुढे चित्र आणा. आज जवळजवळ ऐंशी टक्के पोरी आहेत समाजात, ज्या पोरींना म्हणायला त्या फक्त पोरी आहेत. तुम्हाला तुकोबारायांसारखी ही परंपरा निर्माण करायची. मला तुकोबारायांच्या परंपरेमध्ये ही कन्या जन्माला आली आणि जसा एवढा आनंद तुकोबारायाला झाला, मला लेक झाली आहे, मला कन्या झाली आहे, त्या आनंदाच्या भरात त्या लेकी करता महाराज एवढे तुकोबाराय भगवंताला आशीर्वाद भरभरून मागतायत, त्या लेकी करता प्रेम मागतायत. मनातल्या मनात सांगितलं, पांडुरंगा माझ्या या लेकीनं माझ्या आतापर्यंतच्या सात पिढ्यांची भक्तीची परंपरा माझ्या लेकीनं अशीच पुढे चालवावी, माझी ही भक्ती गंगेच्या पाण्याप्रमाणे प्रवाहित व्हावी, म्हणून माझ्या या लेकीचं नाव मी ठेवतोय भागीरथी.
गंगेचं नाव आहे ना, गंगामाईचं उगमाजवळचं नाव आहे. ती भगीरथानं आणली म्हणून ती भागीरथी. उगमाजवळचं गंगोत्रीचं नाव आहे तिचं पहिलं भागीरथी. नाव ठेवलं सुंदर पद्धतीनं. ज्या वेळेला नाव ठेवलं अगदी अल्प अल्पशी एवढीशी असणारी भागीरथी लहानाची मोठी व्हायला लागली. तिच्यावरती संस्कार आहेत भजनाचे, तिच्यावरती संस्कार आहेत परंपरेचे, तिच्यावरती संस्कार आहेत संस्कृती जपण्याचे, संवर्धन करण्याचे, तिच्यावरती संस्कार आहेत वारकरी तत्वांचे, तिच्यावरती संस्कार आहेत पांडुरंगाच्या अद्वैत भक्तीचे. आज आम्ही आमच्या लेकींवर काय संस्कार करतो? म्हणून तर मी म्हटलं जरा तुमच्या लेकी तुमच्या डोळ्यापुढे आणा. बघा जागे असाल तर, जागे आहात ना सगळ्या? बाबा चुप द्या बाबा, बस बसू देत आता, कारण पुढची जागा संपली. कारण ते काय होतं, ते सतत हलवत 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 शेवटपर्यंत हलवत चालते. बरं आता येणारी काही चिंता करू नका, आता येणारे फक्त मम आहेत. हां, त्याच्यामुळे ते कुठेही बसले तरी ते येणारच आहेत परत. बसू देत, जिथं बसायचे तिथं बसू देत, फक्त शांतता, अजिबात बोलू नका, कारण अतिशय महत्त्वाचं बोलणं मी तुमच्याशी करते. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तुमच्या मनाचा मला वेध घ्यायचा आहे. शांतता, पूर्ण शांतता. आपल्या लहानग्या मुलांना आपल्या जवळ घ्या. कुठं आलतो आपण बघा. हा बाबा तुमच्या लक्षात आहे, इकडे या ताईच्या लक्षात आहे आणि इकडे एका माऊलीच्या लक्षात आहे, बाकी गेले बोंबलत. डोक्यात ठेवा संस्कार आपल्या मुली आपल्या डोळ्यापुढे आणा, लक्षात येईल तुमच्या. ऐंशी टक्के पोरी आहेत आज समाजात दादा, त्यांच्या हातात बांगड्याच नाहीत. बघा इथं असतील तर लपवणार आहेत हात. फक्त एक आहे, आज लपवा पण उद्या लाज वाटू द्या मी आज बोलली याची. अहो जवळजवळ पन्नास टक्के पोरी आहेत, कपाळी गंधच नाहीत त्यांच्या. हम्म. सहज मला त्या पोरीनं म्हणण्याआधी आया म्हणतात, काय ऑकवर्ड वागता ताई तुम्ही, कोणत्या युगात आहोत आपण, कोणत्या जमान्यात? अहो तुम्ही कोणत्याही युगात असा, तुम्ही कोणत्याही जमान्यात असा, तुम्ही चंद्रावर नाही गेले अजून, तुम्ही जमिनीवरच आहात. जमिनीवरचे संस्कार जे आहेत ते तुम्हाला पाळावेच लागतील. इतर धर्मांमध्ये त्यांचे एवढे कट्टर संस्कार आहेत, बघा ना तुम्ही आमचे संस्कार कितीतरी स्वैराचार आहे हो हिंदुत्वामध्ये, कितीतरी स्वातंत्र्य आहे स्त्रियांना, आणि तो फोपवणारा स्वैराचार आमच्या नसा नसात भरलाय महिलांच्या. नाहीच बांगड्या पोरींच्या हातात. मग याचं कारण त्यांना नाही विचारायचं, कारण मुळातच आता त्यांचे केस म्हणजे हँग झालेले आहेत, त्यांना नाही विचारायचं, मग त्याचं उत्तर आईला विचारायचं, का पोरींच्या हातात बांगडी नाही? म्हणली खरं सांगू? म्हणलं लवकर सांगा, नऊच्या आत. म्हणली ताई खरं सांगू, माझी पोरगी ज्या स्कूलमध्ये जाते त्या स्कूलमध्ये बांगड्या not allowed आहेत. माझी पोरगी ज्या स्कूलमध्ये जाते त्या स्कूलमध्ये गंध not allowed आहे. माझी पोरगी ज्या स्कूलमध्ये जाते त्या स्कूलमध्ये पैंजण not allowed आहेत. माझी पोरगी ज्या स्कूलमध्ये जाते त्या स्कूलमध्ये गळ्यात दोरा, चैन, साखळी not allowed आहे. माझी पोरगी ज्या स्कूलमध्ये जाते त्या स्कूलमध्ये मराठी बोलणं not allowed आहे. माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, अरे ज्या शाळेत गेल्यानंतर अक्षरशः तुमचं हिंदुत्व अगदी क्षणाक्षणाला संपवलं जाते त्या शाळेत तुम्ही तुमची पोरं घालताच का? मला माहिती आहे तुम्हाला नाही पटणार आहे. आणि जर आता तितक्या टाळ्या वाजवताय ना, एक काम करायचं, उद्या परीक्षा होत आहेत, तुम्हाला एवढाच जर कडवडा आला असेल, तुम्हाला एवढाच टाळ्या वाजवायला आवडल्या असतील आणि तुम्हाला पटलं असेल तर तुमच्या पोरांचे इंग्रजी माध्यमातले दाखले तुम्ही यावर्षी काढाल. हा, याचं कारण आहे मातृभाषेतून दिलेलं शिक्षण मुलांना फार लवकर कळतं. ते जन्माला कोणत्या मातीत आले? महाराष्ट्राच्या. जन्माला कोणत्या आईबापाच्या पोटी आले? महाराष्ट्रातल्या मराठी आईबापाच्या, हिंदू आईबापाच्या पोटी आले. अहो ते महाराष्ट्रात जन्माला आले, हिंदू मायबापाच्या पोटी जन्माला आले आणि तुम्ही त्यांना कॉन्व्हेंटमध्ये घालता, म्हणजे आपल्याला अकला आहेत का जरा? कुठे चाललेत आपले संस्कार? तुम्हाला वाटत असेल की त्यांनी फक्त एक लक्षात ठेवा, फक्त खूप आकड्यांचा पगार कमवला म्हणजे सगळं नाही, कारण खूप आकड्यांचा पगार कमवण्याकरता ते तुमच्याजवळ राहिले तर पाहिजेत. अहो तुम्ही त्यांना मस्त दोन लाखाचं महिन्याचं पॅकेज द्याल, त्यांना I T मध्ये न्याल, त्यांना परदेशात घालाल, पण ते परदेशात तुम्ही मेले तरी येणार नाही. काय उपयोग त्या शिक्षणाचा? मग हे नेमकं चाललंय काय? आमची पावलं कोणत्या दिशेने आहेत? आम्हाला थोडं तरी जरा डोक्यात विचार येऊ देत की, जरा प्रकाश पडू देत की आमच्या डोक्यांमध्ये. आम्ही आमची पोरं फक्त आणि फक्त चांगल्या पॅकेजवाली तयार करतोय, संस्कार नाही. काही देणं घेणं नाही त्यांना हिंदुत्वाचं, काही देणं घेणं नाही त्यांना छत्रपती शिवरायांचं, काही देणं घेणं नाही त्यांना आमच्या बापदाद्यांनी आमच्या या या मातीकरता काय केलंय, नाही, काही देणं घेणं नाही या गोष्टीचं. ज्या वेळेला आपण पाहतो एवढ्याशा मुली आहेत, त्यांच्या हातात मोबाईल आहेत, अँड्रॉइड. सांगा ना मला, त्यांना अक्कल आहे ती वापरण्याची? नाही. ज्या वयात अक्कल नाही त्या वयात त्यांच्या हातात मोबाईल आहेत. आणि या सगळ्याचा परिणाम चुकीची शिक्षण पद्धती, त्या शिक्षण पद्धतीचा परिणाम, आपल्या स्वतःच त्यांच्यावर लक्ष द्यायला आपल्याला वेळ नाही, या सगळ्याचा परिणाम आज वयाच्या अठरा वर्षाच्या पोरी लव जिहादच्या प्रकरणात आहेत.
बघा तुम्ही, तुमच्या कितीतरी जवळची उदाहरणं आहेत, कितीतरी जवळची उदाहरणं आहेत. आज कितीतरी मुली आहेत ज्या लवजिहादच्या विळख्यात आहेत, जाळ्यात आहेत. आम्हाला काही देणं घेणं नाही याचं. आम्हाला बस फक्त एकच वाटतं, माझ्या पोरीला काही कमी पडू नये. अहो पडू नको. या सगळ्याचा परिणाम आहे वयाच्या अठरा वर्षाची पोरगी, अहो एक महिना घरी आली नाही, एक महिना घरात नाही, म्हणून शेवटी या बापाला चिंता आहे, आईला काळजी आहे. एक महिना झाला जेवण नाही, दोघांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब घेतला नाही. दोघंही जण पोलिसांकडे जायचं, कुणाला तरी ओळखीच्या पाहुण्यांकडे जायचं, त्या पोरीच्या मित्रमैत्रिणींकडे जायचं, सगळ्यांना विचारायचं, आमची ताई दिसली का हो, आमची पोरगी भेटली का हो, अहो परवा दिवशी आली होती, कधीतरी भेटली होती, शाळेत आली होती, महिना झाला पोरगी घरात नाही, आई बापाला झोप नाही. एक महिना मिसिंगची केस पोलीस स्टेशनला, एक महिना झाला आणि एक महिन्यानी बापाला अटक वॉरंट बापाच्या नावे. बापाने विचार केला, मी तर मिसिंगची केस दिली आहे, माझ्यावरती अटक वॉरंट कसं काय आलं? बाप निघाला, आई निघाली, दोघही जण गाडीवरती त्या पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कळलं, त्या साहेबांनी सांगितलं, म्हणजे चला कोर्टात. विचार केला कोर्टात काय काम आहे? कोर्टात गेलाय हा बाप पुढे आहे, आई माग आहे. कोर्टात गेले आणि आश्चर्याचा धक्का बसला, जिला जन्म दिलाय ती अठरा वर्षाची पोरगी कोणत्या तरी जिहाद्याच्या सोबत तिथं उभी आहे कोर्टात. अठरा वर्षाची पोरगी कोणत्या तरी जिहाद्याच्या सोबत त्या कोर्टामध्ये उभी आहे, हातामध्ये कागद आहे, पेन आहे, आणि त्या कागदावरती अर्ज केलाय. त्या अर्जावरती त्या अटक वॉरंटमध्ये या अठरा वर्षाच्या पोरीनं लिहिलंय की माझा बाप माझ्या लग्नाच्या विरोधात आहे आणि माझा बाप मला जगू देणार नाही, म्हणून माझा बाप मला पाहिजे त्या मुलाशी माझा विवाह होत देत नाही, म्हणून माझ्या बापाच्या नावे अटक वॉरंट. अहो ज्यावेळेला बापाने पाहिलं, अक्षरशः पायाखालची जमीन हादरली या बापाच्या, डोक्यावरचा आभाळ फाटलं या बापाच्या, अहो अंतःकरण अक्षरशः विदीर्ण झालं या बापाचं. हे काय? उभा आहे तो बाप त्या पोरीच्या समोर, अख्खा अख्खा कोर्ट बघतोय, समोर काय चाललंय. अठरा वर्षाची ती पोरगी आहे, सजात आहे, आता कळतंय तिला. आणि हे सगळं घडलं मोबाईलमुळे. काही नाही, आम्हाला काही नाही, आम्ही पाहत राहिलो, आम्ही फक्त सांगत राहिलो आमची पोरगी भारी मस्त मोबाईल चालवते, तिला सगळं जमतं मोबाईलातलं, सगळं कळतं मोबाईलातलं. हे परिणाम. उभा राहिला बाप त्या पोरीच्या समोर त्या कोर्टामध्ये, आणि या बापानं या पोरीच्या पुढे पहिल्यांदा हात जोडला. मला एक सांगा, हिंदू धर्मात बापानी पोरी पुढे हात जोडायचा असतो काय? तुमच्याकडचं काय मत आहे? बापानी पोरी पुढे हात जोडायचा असतो? अहो ज्यावेळेला हात जोडला या पोरानी, या पोरी पोरी पुढे या बापानं हात जोडून सांगितलं, माझा ऐक, मी तुझ्या पाया पडतोय. ज्याच्यासोबत तू उभी आहेस ना, मला त्याची जात कळली आहे. एक लक्षात ठेवा, त्यांना जातीशी देणं नाही, त्यांना धर्माशी देणं घेणं आहे. त्यांना फक्त मुली बाटवायचेत, मुली संपवायचेत, हिंदू धर्म नेस्तनाबूत करायचा आहे. त्याच्याकरता हरामखोर कास कसून उभे आहेत, काही पडलेलं नाही त्यांना आपलं. आम्ही मात्र सर्व धर्म समभावात मशगूल आहोत. या बापानं हात जोडला, तुझ्या पाया पडतो, तुला माहित नाही कोणासोबत जातेस, कोणासोबत लग्न करतेस, तुला जाणीव नाही, तुला अनुभव नाही. फक्त त्याचा चेहरा बघितलाय, त्याचं रूप बघितलंय, त्यांनी तुला दिलेले पैसे बघितलेत, मोबाईलला मारलेलं रिचार्ज बघितलंय, तुला घेतलेले कपडे बघितलेत, हॉटेलमध्ये खाऊ घातलंय, आईस्क्रीम. ऐक, हे खरं नाही आहे. त्यांना बाई ही फक्त आणि फक्त लुटण्याची वस्तू आहे. त्यांना बाईसोबत कोणताही आदर नाही, त्यांना बाईसोबत कोणताही पदर नाही, त्यांना बाई म्हणजे फक्त भोग्य वस्तू आहे. इतर धर्मात तुम्ही कुठल्याही बघा, फक्त हिंदू धर्म आहे ज्या धर्मात स्त्रीला देवतेचा दर्जा आहे. या बाबांना पाहिलं त्या पोरीला आणि हात जोडून सांगितलं, माझा ऐक माझ्या ताई, ज्याच्यासोबत चालली ना त्याला तुझी जाणीव नाही, फक्त भोगण्याकरता, भोगण्याची वस्तू म्हणून तुझा देह जीर्ण करण्याकरता, विदीर्ण करण्याकरता नेईल. माझा ऐक, तुझ्या पाया पडतो. त्या बायकोकडं पाहिलं, बघ ही तीच आहे, जन्म झाला तिचा, मला एवढा आनंद, एवढा आनंद, एवढा आनंद, आनंदाच्या भरात अख्ख्या गावात, अख्ख्या गावात मी बर्फी वाटली. का? मला पोरगी झाली, मला पोरगी झाली, पहिली बेटी धनाची पेटी. अख्ख्या गावात मी बर्फी वाटत राहिलो, मला पोरगी झाली म्हणून. गेलो दवाखान्यात, आलो तुझ्याकडं, तू सांगितलंस आपल्याला लक्ष्मी झाली हो, लक्ष्मीच्या पायात पैंजण हवेत. पहिल्यांदा खिशात हात घातले आणि आश्चर्याचा धक्का बसला, जवळ रुपया नाही, जवळ रुपया नाही माझ्या. गेलो दोन मित्रांकडे गेलो, त्या मित्रांना सांगितलं, अरे लेकानो मला लक्ष्मी झाली, मला पोरगी झाली, माझ्या पोरी करता मला फक्त एवढ्यांदा हजार द्या, व्याजासकट परत करीन. दिले. मित्रांना दया आहे, मित्रांनी दोन ते हजार रुपये दिले, घेतले, तसाच गेला सोनाराकडं, सुंदर पैंजण आणले, पोरीच्या पायात घातले. त्या पैंजणाच्या चैतन्यानं अख्ख्या घरभर पोरगी फिरत राहिली, पळत राहिली, रांगत राहिली, रांगणारी पोरगी पळत राहिली, पळणारी पोरगी घराच्या बाहेर पडत राहिली, घराच्या बाहेर पडणारी पोरगी शाळेत जायला लागली, शाळेत जाणारी पोरगी मोठी व्हायला लागली, मोठी होणारी पोरगी. आता मात्र त्या बापानं विचार केला, अरे मला नसले कपडे म्हणून काय झालं, माझ्या लेकीला मी कमी नाही पडू द्यायचो काही.
माझ्या बापाचे अनंत उपकार आहेत. माझ्या लेकीला नाही काही कमी पडू द्यायचो, नसू देत मला, मला नाही दाढी करायला पैसे मिळाले नसू देत, माझ्या पोरीला चांगले आणि चांगलेच कपडे घालायला मिळले पाहिजेत. नाही मला दाढी झाली चालेल, नाही मला चप्पल मिळाली चालेल की माझ्या पोरीच्या पायात मात्र भारी बूट पाहिजे. सांगतोय तो बाप कोर्टामध्ये सगळ्यांपुढं. मी त्यावेळेला दोन घास खाऊन आयुष्य उपवासी होऊन काढलं का? त्यावेळेला बायकोला सांगत होतो, नसेल तुझ्या गळ्यात पिवळा मणी, नसू देत ग. माझ्या पोरीचा बाप भिकारी असला म्हणून काय झालं, माझ्या पोरीचा बाप दरिद्री असला म्हणून काय झालं, माझी पोरगी मात्र राजकुमारी सारखी ठेवल. मी सांगत होतो, बायकोच्या गळ्यात पिवळा मणी मी कधी ठेवला नाही. विचार केला, जर तुला सोनं करत राहिलो तर माझ्या लेकीच्या लग्नाला काय, माझ्या लेकीच्या लग्नाला कुठून आणू, नसू देत तुला, पण माझ्या लेकीला पाहिजे. तिचा थाटामाटात काही कमी न पडता करून देईल, तिला काही कमी पडणार नाही, माझी लक्ष्मी आहे. कमवत राहिला, मरत राहिला, संपत राहिला, वनवास सहन करत राहिला. अहो काय बाप तो काय, बाप आजचा काय आणि बाप उद्याचा काय. बाप तो बापच असतो ना. बाप कोणत्याही युगातला असो, लेकरांकरता मरतच असतो ना हो, कष्ट करतच असतो ना हो. कळतो किती मुलींना, जाणवतो किती मुलींना. हे सगळं चाललंय, तो बाप उभा आहे पुढं, सांगतोय त्या लेकीला तुझ्या करता मेलोय ग, आणि आज अक्षरशः पाच लाख रुपये तुझ्या लग्नाकरता साठवलेत. माती करून चाललीस माझी, अब्रू संपवून चाललीस माझी. तुझ्या पाया पडतो माझ्या ताई, नको जाऊस, जिथं चालली ज्याच्या सोबत चालली त्या नराधमाला. नाही ग, तुझं देणं घेणं नाही, तुझ्यावर प्रेम नाही, फक्त तुझा भोग घेण्याकरता चाललंय, तुला संपवण्याकरता चालवलंय. माझ्या लेकी माझा ऐक, माघारी फिर, माझ्या ताई तुझ्या पाया पडतो, माघारी फिर, मरशील तिथं. माझा जीव आहे ग, माझा श्वास आहे, माझ्या काळजाचा तुकडा आहेस तू, माघारी फिर, माघारी फिर म्हणत राहिला बाप. जवळ गेली ती आई, नका हो. त्या पोरीनं त्याही वेळेला आवाज दिला, मला चांगलं कळतं मी कोणासोबत चालली आहे. जबरदस्त संमोहन, जबरदस्त तंत्राखाली त्या पोरीला अक्षरशः तिला बाप कळत नाही, तिला आई कळत नाही, तिला समाज कळत नाही, काय बोलतोय कळत नाही, काही नाही. या सगळ्याच्या पलीकडे गेलेली आहे. इतकं तिला निर्डावून टाकले. सही केली त्या बापाच्या समोर, सही केली त्या पोराच्या हाताने, सही केली आणि त्या बापाच्या समोर त्याचा हात धरून ती पोरगी निघून गेली.
ज्या वेळेला हात धरून निघून गेली, बघत राहिला तो बाप, अश्रू ढाळत राहिला तो बाप, पळत पळत गेला कोर्टाच्या दारापर्यंत गेला. ताई माझ्या लेकी ऐक ग, नको जाऊस ग माझ्या लेकी, ऐक मी तुझ्या पाया करतो, माझी माती करून चाललीस ग, माझं तोंड काळं करून चाललीस, ऐक ऐक माझ्या पोरी, माझ्या पोरी नको जाऊस, ऐक मरशील. आठ मोऱ्या त्या लेकीच्या कृतीकडे बघत राहिला बाप. निघून गेली पोरगी, परागंदा झाली. त्याहीनं पाहिलं, पळत गेली बायको, अहो नका ना त्रास करू, अहो नका ना, नका, अहो गेली ती कार्टी, तिच्या तिच्या नशिबानं गेली, मेली तर मरू देत, तिला नाही तुमची किंमत, तिला नाही माझी किंमत, उपाशी राहिलो म्हणून काय झालं, तिच्याकरता मेलो म्हणून काय झालं, जर तिला किंमत नाही तर आपल्याला किंमत करून काय करायचंय, जाऊ देत तिला, मरू देत तिला, काय व्हायचंय ते तिच्या द्या जाऊ देत, तिच्याकरता तुम्ही नका त्रास करू, तिच्याकरता तुम्ही नका जीवाचं बरं वाईट करून घेऊ, काही नाही होणार तुम्हाला, मला माहिती आहे, तिचं जाऊ द्या, एकमेकाकरता तरी दोघं जगूया. असं म्हणता म्हणता त्या कोर्टाच्या दारात तो बाप धाडकन पडला हो. असं म्हणता म्हणता पडला आणि एका क्षणात डोळे पांढरे झाले. दोन चार पोलीस पळत आले, बाबा, आणि लक्षात आलं, हात ठेवला हृदयावर आणि लक्षात आलं या पोरीच्या एवढ्या भयान चिंतेमध्ये या बापाला अटॅक येऊन बाप जागेवर संपला होता. रडत होती आई, अश्रू डाळत होती आई, बघत होतो कोर्ट, निघून गेली होती पोरगी. काय कमवलं, काय मिळवलं, काय साध्य केलं? एक लक्षात ठेवा, पोरींना थोडं कमी शिकवा. मी म्हणत नाही शिकू नका, पण असं एखादं विद्यापीठ शोधा ज्या विद्यापीठात असं शिक्षण असेल की ज्या शिक्षणानं तिच्या बापाची मान उभ्या हयातीत कधी खाली जाणार नाही, असं विद्यापीठ शोधा हो. खरंच असं विद्यापीठ शोधा, आजच्या काळाची गरज आहे ही. आज त्याच पोरीचे हाल असे आहेत, छत्तीस छत्तीस तुकडे करून फ्रीजमध्ये टाकले जातात. आज एवढं सगळं करणारी पोरगी जर आई बापाच्या दृष्टीनं, अहो इतर धर्मात पोरीच्या देहाचे छत्तीस तुकडे केले जातात, माझा धर्म एवढा श्रेष्ठ आहे, माझ्या धर्मात त्याचे छत्तीस गुण जुळवून तिचा आदर केला जातो. मग योग्य काय, अयोग्य काय? होऊ देत की याची जाणीव पोरींना कधीतरी, कळू देत की त्यांना, जाणीव होऊ देत की त्यांना की आपल्या साठी योग्य काय, आपल्यासाठी अयोग्य काय आहे. आणि याकरता सगळ्यात एक महत्वाची गोष्ट आहे, तुम्हाला हे, हे सगळं जे आधी संपवायचंय ना, तुम्हाला हे सगळं तंत्र संपवायचंय ना, तुम्हाला अखिल हिंदू एकत्र बघायचंय ना, एक काम करा, ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याच्याशी खरेदी टाळा.
तुम्हाला कळलं तर बरं आहे. तुम्हाला घाम येतोय असं वाटत असेल तुम्ही बीपी चेक करून घ्या. तुम्हाला चक्कर येते असं वाटत असेल तुम्ही शुगर चेक करून घ्या. तुम्हाला नाकाला वास येत नाही असं वाटत असेल तुम्ही कोरोना टेस्ट करून घ्या. आणि तुम्ही हिंदू असूनही तुम्हाला हिंदुत्व मान्य नसेल तर तुम्ही कोणत्या अवलादीचे आहे हे जरा चेक करून घ्या. मग तुम्हाला कळेल हिंदुत्व काय असतंय. या या एका एका लेकीनं या स्वतःच्या देहाची दिलेली कुर्बानी नेमकी काय असते, इतर धर्मातले काय हाल आहेत, प्रत्येक मुलींना कळेल, मुलींना कळेल, समजेल माझा धर्म किती मोठा आहे, माझ्या धर्माचे विचार किती मोठे आहेत, माझ्या धर्माची तत्व किती मोठी आहेत. एक लक्षात ठेवा, पोरांना फक्त शैक्षणिक शिक्षणाने मोठं करू नका, त्यांच्यावर संस्कार करा. ही काळाची गरज आहे. ते केलंय तुकोबारायांनी, ते केलंय, त्यांना माहिती आहे माझ्या लेकीला या बाकीच्या सगळ्या संस्कारांपेक्षा सगळ्यात महत्वाचं काय असेल तर तिच्यावरती संस्कार करणं महत्वाचं आहे. त्या संस्काराने तिला वाढवणं महत्वाचं आहे. आणि भल्या पाटे तुकोबाराय उठले की लगेच तुकोबारायांच्या बरोबर इंद्रायणी स्नान करून आले की भागीरथीने उठायचं, उठलं की मांडीवर बसायचं, महाराज मांडीवर बसली की लगेच तुकोबारायांनी गळ्यात विना विना घेतला, हातात चिपळ्या घेतल्या की लगेच महाराजांनी आणि काकडा सुरू करायचा. आणि त्या काकड्यामध्ये एवढं तल्लीन व्हायचं, एवढं तल्लीन व्हायचं, या भागीरथीने एकच म्हणायचं, बाबा माझी एकच इच्छा आहे, बाबा तुम्ही विठ्ठल म्हणा, तुम्ही म्हणलेला विठ्ठल इतका गोड असतो, इतका सुंदर असतो, तुम्ही विठ्ठल म्हणायचा आणि मी तो ऐकायचा. आणि महाराज या लाडक्या लेकी करता तुकोबारायांनी विठ्ठल म्हणायचा आणि या लेकीनं अगदी तन्मय होऊन तो ऐकायचा. विठ्ठल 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 बोला टाळ. विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
जय जय विठ्ठल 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 विठ्ठला माया बापा रमाकांता पुंडलिक वरदा पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठल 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 विठ्ठल
गजर माऊलीचा गजर.